पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचतं अशा ठिकाणांची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सखल भागात साचत असलेलं पाणी पंपाच्या साह्यानं नाल्यात सोडण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी. तसेच रस्त्यावरील पावसाळी गटारे पुन्हा स्वच्छ करावीत, जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीने कार्यवाही करण्याचे निर्देशही यावेळी त्यांनी दिले आहेत. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, मनीष जोशी, शंकर पाटोळे, शंकर सांगळे यांच्यासह कार्यकारी अभियंता उपस्थित होते. यावेळी विटावा सबवे, पेढ्या मारुती परिसर, मासुंदा तलाव, वंदना टॉकीज परिसर, चिखलवाडी, भांजेवाडी, ज्ञानसाधना महाविद्यालय आदी ठिकाणच्या सखल भागांची पाहणी आयुक्त राव यांनी केली आहे. विटावा सबवे येथे चाळीस एचपीचे पंप बसवण्यात आला असून त्याची पाहणी आयुक्तांनी केली आहे. या ठिकाणी चोवीस तासांसाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, तसेच हवामान खात्याकडून येणाऱ्या पावसाचा इशारा व भरतीच्या वेळा पाहून या ठिकाणचे पंपही सुरू ठेवण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या आहेत. तर पेढ्या मारुती परिसरात साचत असलेल्या पाण्याचा निचरा जलद गतीनं व्हावा यासाठी पंप बसवण्यात आले असून क्रॉस कल्वर्टची सफाई करणं, पावसाळ्याच्या कालावधीत त्या ठिकाणी चोवीस तास मनुष्यबळासह पंप सुरू ठेवण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. वंदना एसटी डेपो हा परिसर पावसाळ्यात जलमय होतो. या ठिकाणी महापालिकेने पंप उपलब्ध केले आहेत. तसेच अतिवृष्टीच्या काळात सदर ठिकाणी महापालिका कर्मचारी ठेवण्याबाबतच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या आहेत. चिखलवाडी परिसरात सद्यस्थितीत बसवण्यात आलेल्या पंपांची पाहणी आयुक्तांनी केली आहे. अतिवृष्टीच्या काळात येथील पंप पूर्ण क्षमतेने सुरू राहतील यासाठी सतर्क राहावे व नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही या दृष्टीने आवश्यक ती सर्व काळजी घेण्याच्या सूचना आयुक्त राव यांनी केल्या आहेत. पावसाळ्यासाठी महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. महापालिका हद्दीतील तीनशे किलोमीटर नाल्यांची सफाई करण्यात आली आहे. मशीनच्या साहाय्यानं ड्रेनेज स्वच्छ करण्याचा उपक्रम देखील महापालिकेनं हाती घेतलाय. महापालिका क्षेत्रात एकूण चौतीस सखल भाग असून त्यापैकी चौदा सखल भागात थोड्याशा पावसात पाणी साचतं. यासाठी एकूण चौसष्ट पंपांची व्यवस्था करण्यात आली असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं आहे. अतिवृष्टीच्या काळात नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत.
काम करत आहोत. महापालिकेची संपूर्ण टीम पूर्णतः सज्ज आहे. त्यामध्ये साधारणतः तीनशे किलोमीटरपर्यंतचे नाल्यांची सफाई, आपले जेवढे ड्रेनेज चेंबर्स आहेत त्यांची क्लिनिंग, जे मशीन होल्स आहेत त्यामध्ये मशीन आणि माणूस पाठवून तो क्लीन करण्याचा आपण उपक्रम हाती घेतला आहे. साधारणतः महानगरपालिका क्षेत्रामध्ये चौतीस आपले सखल भाग आहेत, त्यापैकी चौदा सखल भाग आपले गंभीर स्वरूपाचे आहेत. एकूण चौसष्ट पंपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पेढ्या मारुती एरिया, वंदना टॉकीज, चिखलवाडी यासारखे जे महत्त्वपूर्ण लोकेशन आहे जिथे थोडासाही पाऊस पडला तर ओव्हरफ्लो होतो, वॉटर लॉगिंग होतो, तिथे आपण काही विशेष उपाययोजना केली आहे. त्यामध्ये आपले क्रॉस कल्वर्ट क्लीन करणे, इंटरनल कनेक्शन एन्श्योर करणे, त्याच्या व्यतिरिक्त चोवीस तास तिथे पंपिंगचे अरेंजमेंट ठेवणे मनुष्यबळसह याची सुद्धा खात्री करण्यात आलेली आहे.
विटावा सबवेची पण आपण पाहणी केली का?
हो, सो विटावा सबवेचीही आपण पाहणी केली आहे. तिथे सुद्धा साधारणतः चाळीस एच पीचे आपण पंप्स बसवले आहेत. तिथे चोवीस तास दोन कर्मचारी आपण ठेवत आहोत आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण तसेच हाय टाईड याचा इशारा आणि त्याचे व्यतिरिक्त नालेमध्ये जे वाहून जाणारा पाणी आहे त्याचे व्हॉल्यूमचा अंदाज घेऊन हे पंप्स आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरू ठेवणार आहे. Thank you.